आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने एक अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्व भारतीयांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. आजच्या या आधुनिक काळात प्रत्येक ठिकाणी आधार कार्डचा उपयोग होतो. आधार कार्ड हे फक्त ओळखपत्रच नाही तर तुम्हाला विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी, सरकारी अनुदान मिळवण्यासाठी, त्याशिवाय लहान मुलांना शाळेत प्रवेशासाठी, बँकेमध्ये खाते उघडण्यासाठी अशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आधार कार्डची आवश्यकता असतेच. अशातच आधार कार्ड बाबत एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तुमच्याकडे आधार कार्ड नसेल किंवा अजून आधार कार्डसाठी नोंदणी केली नसेल किंवा आधार कार्ड अपडेट नसेल तर तुम्हाला यापुढे सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. अलीकडेच एक मोठी बातमी समोर आली आहे. आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था Unique Identification Authority of India म्हणजे UIDAI ने सर्व सरकारी योजनांचा आणि अनुदानाचा लाभ घेण्याकरिता आता आधार कार्ड हे अनिवार्य केले आहे. म्हणजेच आधार कार्ड हे आता बंधनकारक करण्यात आले आहे. अशातच आता Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI ने आधार कार्ड बाबतीत एक मार्गदर्शक सूचना जारी केली आहे. त्यानुसार 5 ते 15 वर्षाच्या मुलांच्या बाल आधार कार्ड मध्ये बायोमेट्रिक माहिती अद्ययावत करणे म्हणजेच अपडेट करणे बंधनकारक करण्यात आले आहे. आधार जारी करणारी सरकारी संस्था UIDAI ने आपल्या अधिकृत Twitter हँडलवरून ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व नागरिकांना दिली आहे. 5 ते 15 वर्ष वयोगटातील मुला मुलींच्या आधार कार्ड डेटामध्ये बायोमेट्रिक तपशील अपडेट करणे अनिवार्य करण्यात आले आहे, म्हणजेच आता बंधनकारक करण्यात आले आहे. आणि तसेच ही आधार कार्ड अपडेट करण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य, म्हणजेच यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. दुसरे महत्वाचे म्हणजे UIDAI ने आपल्या ट्विटमध्ये असे पण सांगितले की बायोमेट्रिक अपडेट केल्यानंतर मुलांच्या आधार कार्ड क्रमांकात कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. त्यामुळे पालकांनी फॉर्म भरण्यासाठी आणि मुलांचा बायोमेट्रिक डेटा अपडेट करण्यासाठी जवळच्या आधार नोंदणी केंद्रावर जाण्याचे Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI ने सांगितले आहे. आता सरकारने 5 वर्षाखालील लहान मुलांसाठी बाल आधार कार्ड बनवण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे पालकांना 5 वर्ष किंवा त्यापेक्षा कमी वयाच्या मुलांचे बाल आधार कार्ड बनवावे लागणार आहे. या आधार कार्डच्या माध्यमातून मुलांनाही शासकीय योजना सेवांचा लाभ दिला जाणार आहे व तसेच आधारमुळे मुलांना शाळेमध्ये प्रवेश देणे देखील सोपे होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.